शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे, कारण खरीप दोन हजार पंचवीसकरिता पंचवीस टक्के अग्रिम लागू करण्यात आलेला आहे. मित्रांनो, अति पावसामुळे राज्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. यावेळी विरोधकांनी विधानसभेमध्ये असेल, त्यानंतर पत्रकार परिषदेमध्ये असेल की शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा लागू करण्यात यावा, शेतकऱ्यांच्या खात्यावरती पंचवीस टक्के प्रमाणे पीक विमा तात्काळ जमा करावा अशा मागण्या करण्यात आलेल्या होत्या. त्याचबरोबर ओला दुष्काळ आणि त्यानंतर कर्जमाफी देखील जाहीर करावी अशी मागणी केलेली होती. मात्र सध्याचा आहे तो पंचवीस टक्के अग्रिम शेतकऱ्यांच्या खात्यावरती अखेर आज दुपारपासून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे अशी माहिती स्वतः कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेली आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांना हा पंचवीस टक्के अग्रिम मिळणार आहे ते पाहूया. बघा मित्रांनो, सरसकट ही गोष्ट लक्षात ठेवा, सरसकट पंचवीस टक्के पीक विमा थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित होणार आहे. यामध्ये असं नाही की त्या शेतकऱ्याला मिळणार, ह्या शेतकऱ्याला मिळणार नाही, तर ही जो काही पंचवीस टक्के पीक विमा आहे, अग्रिम आहे, तो तो सरसकट लागू करण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कुठे ना कुठे थोडासा का होईना दिलासा मिळाला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. व्हिडिओ आवडला तर आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.